मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि सायली आता पुढे चाललेले असतात. त्याचवेळी एक फोटोग्राफर त्या दोघांनाही म्हणतो की थांबा ना मॅडम सर प्लीज. पुढे अर्जुन विचारतो काय झालं? त्यावेळी तो फोटोग्राफर म्हणतो की मी हनीमून स्पेशल फोटोज काढतो. म्हणतो नाही, आम्ही मोबाईलमध्ये ऑलरेडी खूप फोटो काढले आहेत. त्यावेळी तो फोटोग्राफर म्हणतो मी इथला फेमस फोटोग्राफर आहे, माझ्याकडूनच सर्व हनीमूनसाठी आलेले कपल फोटो काढून घेतात, इथे खूप प्रसिद्ध आहे. अर्जुन म्हणतो असं म्हणता का, थांबा आम्ही पण मग फोटो काढतो. असं म्हणून तो सायलीला आता मनवण्याचा प्रयत्न करतो की मिसेस सायली चला ना आपण एखादा फोटो काढूयात. त्यावेळी सायली म्हणते अहो सर काही गरज आहे का, कारण आपण ऑलरेडी खूप फोटोज काढले आहेत आता. अर्जुन म्हणतो फेमस फोटोग्राफर आहे, मम्माला सांगता येईल की फेमस फोटोग्राफरकडून हे फोटोज काढून घेतले आहेत. त्यावेळी सायली म्हणते नको अर्जुन प्लीज प्लीज असं म्हणून तिला फोटो काढण्यासाठी तेथे घेऊनच जातो. त्यावेळी ते दोघेही आता एकमेकांच्या जवळ बसतात. तो फोटोग्राफर अजून त्या दोघांना एकमेकांच्या जवळ यायला सांगतो. आता सायलीचा चेहरा पूर्णपणे पडलेला असतो पण ती हसण्याचं नाटक करते. दोघेही एकमेकांच्या जवळ येतात, फोटोज काढतात. त्यानंतर फोटोग्राफर म्हणतो की मॅडम तुम्ही सरांच्या खांद्यावर डोकं ठेवा. तेव्हा सायली आता अर्जुनकडे आश्चर्याने पाहते. मग नंतर नाईलाजाने तिला त्याच्या खांद्यावर डोकं ठेवावं लागतं. त्यानंतर फोटोग्राफर म्हणतो की आता सर तुम्ही मॅडमच्या खांद्यावर मागणा हात ठेवा. त्यावेळी आता ठीक आहे असं अर्जुन म्हणतो आणि पटकन हात ठेवतो. सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. तर इकडे प्रिया ही या दोघांचं फोटोशूट पाहत असते, तिचा तर जळफळाट. तर आता फोटोग्राफर अर्जुनला म्हणतो तुम्ही आता मागून या आणि तुमच्या मॅडमच्या गळ्यात हात टाका. तेव्हा अर्जुन पटकन मागे येतो, सायलीच्या गळ्यात हात टाकतो. त्यावेळी आता दोघेही खूप छान छान असे फो रोमॅन्टिक फोटोशूट करतात. त्यावेळी आता प्रियाचा जळफळाट होऊ लागतो. ती म्हणते यार किती रोमॅन्टिक आहे हे, खरं तर अर्जुनबरोबर मी हवी होते तेथे, असं म्हणून ती चेहरा पाडूनच तेथे उभी राहते. त्यानंतर सायली आता मागून येते, अर्जुनच्या गळ्यात हात टाकते. दोघेही खूप सुंदर सुंदर असं फोटोशूट करतात. तर आता अर्जुन सायली ज्या प्रकारे फोटोशूट करून घेतात त्यामध्ये प्रिया ही स्वतःला सायलीच्या जागी पाहत असते. तिला भास होतो की अर्जुनच्या जवळ मीच उभी आहे आणि मीच त्याच्याबरोबर फोटोशूट करतीये. काही वेळानंतर आता अर्जुनला कॉल येतो म्हणून तो जरा बाजूला जातो. त्यावेळी आता अर्जुन अर्जुन असं प्रिया आवाज देत असते. तेथे एक मुलगा येतो आणि विचारतो मला म्हणालात का तुम्ही अर्जुन? तेव्हा ती पटकन गॉगल काढते आणि म्हणते तोच का इथून अगोदर, असं म्हणून ती त्याला तेथून जायला सांगते. तर आता मनातल्या मनात प्रिया विचार करू लागते, आता या सायलीच्या जागी मी असते तर किती छान झालं असतं, अर्जुनबरोबर मीच हनीमून साजरा केला असता, परंतु या सायलीने माझ्या साखरपुड्याच्या दिवशी अर्जुनबरोबर लग्न करून घरात एंट्री केली, पण मी हिचा हनीमून असा स्पेशल होऊ देणारच नाही. तर अर्जुन हा नेमबाजी करतो. तर सायली आता तेव्हा आता सायली अर्जुनकडे पाहतच राहते. मग त्यानंतर ते दोघेही असे चालत असतात.
तर सायली एका ठिकाणी थांबते आणि निसर्ग सौंदर्य न्याहाळत असते. त्यावेळी अर्जुन हा तिच्याकडे पाहत राहतो. त्याला सर्व काही सायलीचं बोलणं आठवत असतं की सायली माझ्यावर किती विश्वास दाखवते, माझ्याबद्दल तिला किती सर्व काही माहीत आहे. त्याचबरोबर वाऱ्याची झुळूक आल्यानंतर तिच्या केसांची जी बट असते ती तिच्या चेहऱ्यावर येते. तर सायली आता ती मागे घेत असताना अर्जुन हा तिच्याकडे खूप वेळ एकटक प्रेमाने पाहत राहतो. सायली त्याच्याकडे पाहते, अर्जुन पटकन आपली नजर दुसरीकडे करतो आणि मग सायलीचं लक्ष नसताना तो पुन्हा पुन्हा तिच्याकडे पाहू लागतो. त्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही आता रूमवर येतात. अर्जुन म्हणतो, मी खूप दिवसांनी खूप चाललोय मिसेस सायली, आता खूप दमायला झाले. सायली म्हणते, खरंच माथेरान फिरायला खूप छान आहे, निसर्ग सौंदर्य प्रत्येकाने पाहावं हे. त्यावेळी अर्जुन म्हणतो, हो ना, या माथेरानमुळे तरी तुमचा मूड ठीक झाला हेच महत्त्वाचं आहे आणि खरंच प्रत्येकाने यावं माथेरानला. त्यावेळी सायली म्हणते, मी हातपाय धुवून येते, फ्रेश होऊन येते. ठीक आहे असं अर्जुन म्हणतो आणि गालातल्या गालात हसत सायलीचाच विचार करत राहतो. दुसरीकडे चैतन्य हा साक्षीला म्हणतो की तुला अजून काही हवं आहे का? तुझी तब्येत ठीक नाही म्हणून मी मीटिंग पोस्टपोन केली आहे. त्यावेळी आता साक्षी म्हणते, अर्जुन आल्यानंतर उगीच तुझ्यावर चिडायचा, कारण की तू असे मीटिंग पोस्टपोन करतो म्हणून. तेव्हा त्याला काय उत्तर द्यायचं हे मी पाहतो आणि तसंही उद्या सुट्टी आहे, तू माझ्या आयुष्यात खूप आनंद आणला आहेस, बघ ना किती छान चाललंय माझं सुरळीत आयुष्य फक्त तुझ्यामुळे, असं म्हणून तो साक्षीचं भलतंच कौतुक करत राहतो. नंतर तो तिला म्हणतो की साक्षी, तू आज आराम करायचा आहेस. तेव्हा ती म्हणते, आज आराम केल्यानंतर मला उद्या बरं वाटेल. तेव्हा तो म्हणतो तरीही. दोघेही एकमेकांना आता मिठी मारतात आणि I love you असं म्हणतात. तर साक्षी आता मनातल्या मनात चैतन्यबद्दल वेगळाच विचार करू लागते. तर दुसऱ्या दिवशी सायली आणि अर्जुन मस्त एका ठिकाणी फिरायला येतात. त्यावेळी सायली म्हणते, आज अजिबात फोटोज काढायचे नाहीत हा, तुम्हाला मोबाईलमध्ये काढायचे असतील तर काढू शकताय, परंतु एक्स्ट्राचे बाहेरचे फोटो मी आज काढणार नाही आहे, ते तुमचे मधुचंद्र वगैरे फोटो. तेव्हा अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो. सायली म्हणते, आज मी म्हणेल ना तसं वागायचं, कारण आज मी तुमची गाईड आहे. अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो आणि पुढे पुढे चालत असतो. तर आता सायली अर्जुन मस्त निसर्ग सौंदर्य न्याहाळत पुढे चाललेले असतात. त्यानंतर अर्जुन जरा बाजूला जातो तर सायली एकटीच एका तलावाजवळ येते. तर तेथे मागे प्रिया देखील उभी असते. त्यानंतर ती तेथे झाडीत लपते आणि सायलीकडे पाहत असते. सायली मात्र त्या तलावाजवळ येऊन पाण्याकडे एकटक पाहत असते. एका दगडावर उभी राहते. मग त्यानंतर त्या सायलीचा तोल आता जाणार असतो, ती खाली पडणार असते. त्याचवेळी आता दुसरीकडे प्रियाला खूप आनंद झालेला असतो. सायली त्या तलावात पडणार म्हणून प्रियाला खूपच आनंद होतो. ती हसू लागते.
मग दुसरीकडे त्याचवेळी अर्जुन तेथे तो सायलीचा हात पकडतो, पटकन तिला आपल्या मिठीत घेऊन तिला पुन्हा एकदा वाचवतो. आता हे पाहताच प्रियाचा पूर्णपणे जळफळाट होतो. मनातल्या मनात ती विचार करते की तुमचा रोमांस बस करा आता, इथे भुकेने माझा जीव चाललाय. इकडे अर्जुन आणि सायली मात्र एकमेकांच्या मिठीत असतात. त्यानंतर ते दोघेही आता चाललेले असतात. सायली एका ठिकाणी बसते, असणारी थंड हवा तिला खूप आवडते म्हणून ती एका ठिकाणी बसते आणि अर्जुनकडे हसतच पाहत असते. अर्जुनची नजर मात्र तिच्यावरून आता हटत नाही. सायली हसत असते म्हणून अर्जुन तिचा फोटो काढणार असतो. तितक्यातच सायली त्याच्याकडे पाहते. अर्जुन पटकन त्याचा मोबाईल वर पकडतो. त्यानंतर आता तो पुन्हा तिच्याकडे सारखा सारखा पाहू लागतो. ही वेळातच तो तिच्या शेजारी येऊन बसतो आणि तिच्याकडे एकटक पाहत असतो. त्यावेळी सायलीला तेथे एक मंदिर दिसतं, ते ग्रामदैवत असतं. त्यावेळी सायली म्हणते, अर्जुन सर ते समोर पहा ना, तिथे मंदिर आहे, मला जायचंय तेथे दर्शनासाठी. अर्जुन आश्चर्याने विचारतो, तुम्ही हनीमूनला आला आहात की मंदिरामध्ये दर्शन करण्यासाठी? तेव्हा सायली म्हणते, प्लीज आज मी तुमची गाईड आहे ना, मग माझंच सर्व ऐकायचं. तेवढ्यातच आता सायलीच्या मोबाईलवर कल्पनाचा फोन येतो. ती म्हणते की आईंचा कॉल आला आहे. अर्जुन म्हणतो स्पीकरवर टाका पटकन. सायली आता फोन स्पीकरवर टाकते. ती आता सायली विचारते, आई तुम्ही कशा आहात, ही सकाळच्या गोळ्या औषधं घेतलीत का, असंही ती विचारते. त्यावेळी कल्पना म्हणते, अगं ते जाऊ देत गं, पण तुम्ही कसे आहात, मी तुम्हाला डिस्टर्ब तर केला नाही ना? सायली म्हणते, नाही हो, आम्ही बाहेरच पडलो आहोत फिरायला. आणि आई तुम्हाला सांगू का, येथे असणारी ताजी स्वच्छ हवा मला खूप आवडली आणि निदान मोकळा श्वास तरी घेता येतोय, खूप सुंदर वातावरण आहे. त्यावेळी कल्पना म्हणते, म्हणून तर तुम्हाला रिलॅक्स वाटावं साठी मी ते ठिकाण निवडलं. त्यावेळी सायली म्हणते, खूप मस्त आहे आणि मला इथे मंदिर आहे ना तिथे दर्शनासाठी जायचं आहे, परंतु तुमचा मुलगा जाऊच देत नाही आहे. त्यावेळी आता अर्जुनकडे फोन दे असं कल्पना म्हणते. तेव्हा फोन स्पीकरवरच आहे, मम्मा बोल तू, असं अर्जुन आता कल्पनाला म्हणतो. त्यावेळी कल्पना म्हणते, का रे, माझ्या सुनेचं तू सर्व काही ऐकायचंस, तिला मंदिरात तू घेऊन जा. तेव्हा अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो. त्यावेळी आता कल्पना म्हणते, येताने गुड न्यूज घेऊनच यायची. हे दोघेही एकमेकांकडे पाहत राहतात. तर अर्जुन हो नाही करतो आणि पटकन फोन कट करतो. तेव्हा आता सायली म्हणते, मंदिरात निघायचं का? अर्जुन म्हणतो, हो निघूयात ना, असं म्हणून ते दोघेही मंदिराकडे जातात. तर प्रिया आता त्यांच्या पाठीमागेच तेथे लपून बसलेली असते. ती म्हणते, बापरे, या दोघांना आज काहीही झालं तरी पकडलं गेलंच पाहिजे, काहीतरी पुरावा हाती लागलाच पाहिजे, असं म्हणून ती त्या दोघांच्या पाठीमागे जाते. दुसरीकडे पूर्णाजी आणि अस्मिता कल्पना जवळ येतात. तेव्हा पूर्णाजी ह्या खूप चिडलेल्या असतात. त्या म्हणतात की तू अर्जुनची आई आहे म्हणून मी काही गोष्टी तुला करू देते त्याच्या बाबतीत, पण असा अर्थ नाही तू मगाशी फोनवर जे बोलली ते मला अजिबात आवडलेलं नाही. म्हणजे त्या मुलीला नातवंडांचा विचार करायला अजिबात सांगायचा नाही, कारण तुला माहिती आहे मला ती मुलगी आवडत नाही, अर्जुनचं लग्नच मला मान्य नाही.
आता एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझी सासू आहे, मला या विषयावर पुढे काही बोलायचं नाही असं म्हणून त्या विमलला म्हणतात की माझ्या रूममध्ये पटकन कॉफी घेऊन ये. अस्मितानेच या गोष्टीची चुगली केलेली असते, त्यामुळे कल्पना रागातच तिच्याकडे आता पाहू लागते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली मंदिरात जातात. सायली आता मधुभाऊंसाठी, अर्जुनसाठी देवाकडे प्रार्थना करते. मग त्यानंतर अर्जुन पुन्हा देवाकडे जातो आणि म्हणतो की या मुलीने आत्ता तुझ्याकडे जे काही मागितलं ना देवा, ते सगळं काही त्यांना मिळू देच, परंतु त्यांच्या वाट्याचे जे दुःख आहे ते मलाच मिळू दे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.